नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 75 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 6650 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6625 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 1475 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 6650 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6475 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे 1H4 लांब स्टेपल, आवक आलेली 847 क्विंटलची, किमान दर भेटले 5800 रुपये, कमाल दर भेटले 6650 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 130 क्विंटलची, किमान दर भेटले 5980 रुपये, कमाल दर भेटले 7080 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6530 रुपये. त्यानंतरची बाजार समिती एक अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 141 क्विंटलची, किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 7195 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6972 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 5500 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 6915 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6775 रुपये. नंतरची बाजार समिती आहे नेर परसोपंत, जात आहे लोकल, आवक आलेली 50 क्विंटलची, किमान दर भेटले 5850 रुपये, कमाल दर भेटले 5850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 5850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 373 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा, जात आहे लोकल, आवक आलेली 13 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. नंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 2400 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6960 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. नंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली 70 क्विंटलची, किमान दर भेटले 6550 रुपये, कमाल दर भेटले 6650 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 3500 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. नंतरची बाजार समिती आहे नवापूर, आवक आली 165 क्विंटलची, किमान दर भेटले 5600 रुपये, कमाल दर भेटले 5700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 5624 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली 1414 क्विंटलची, किमान दर भेटले 6350 रुपये, कमाल दर भेटले 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6550 रुपये. नंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आली 243 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6905 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6810 रुपये.
नंतरची बाजार समिती आहे मौदा. आवक आली 170 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6500 रुपये, कमाल दर भेटले आहे 6600 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 6550 रुपये. पुढची बाजार समिती आष्टी वर्धा. जात आहे 1 H4 लांब स्टेपल. आवक आली 733 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6775 रुपये. नंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. जात आहे H4 मध्यम स्टेपल. आवक आली 860 क्विंटलची. किमान दर भेटले 6740 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6775 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ. जात आहे H6 मध्यम स्टेपल. आवक आली 269 क्विंटलची. किमान दर भेटले 4800 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6750 रुपये. नंतरची बाजार समिती आहे कळमेश्वर. जात आहे हायब्रिड. आवक आली 1669 क्विंटलची. किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6950 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.